नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
प्रत्येक लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या वेळी प्रचारात बेळगाव वेंगुर्ला रस्त्यासाठी फक्त आश्वासने दिली जातात. प्रत्यक्षात कारवाई कधी होणार, तसेच आणखीन किती बळी गेल्यावर प्रशासनाला जाग येणार, असा संतप्त सवाल वाहनधारक तसेच नागरिकांच्याकडून विचारला जात आहे. या रस्त्यावर वाहनांची रहदारी वाढली, पण रस्त्याची रुंदी काही वाढली नाही. या मार्गावर काही प्रमुख गावे व फाट्यावर काही आंतररस्त्यांचे रुंदीकरण करण्यात आले आहे, पण त्याचे योग्य नियोजन नसल्याने हेच रुंदीकरण अपघातास कारणीभूत ठरताना दिसत आहे. बेळगाव वेंगुर्ला राज्यमार्ग कोकणाला जोडणारा महत्त्वाचा दुवा मानला जातो. हा रस्ता रुंदीकरणासाठी कोट्यावधी रुपयाचा निधीची गरज आहे. त्यामुळे या मार्गाचे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे हस्तांतरित होण्याची गरज आहे. सध्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात ह्या रस्त्याच्या विकासासाठी काही नेत्यांची आश्वासन दिली आहेत. आता निवडून येणारे खासदार याकडे लक्ष देतील का? वास्तविक पाहता गेल्या 10 ते 15 वर्षात ह्या रस्त्यावरील वाहतूक अधिकच वाढली गेली आहे. त्यातच या रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी धोकादायक वळणे, अपघाताची ठिकाणे आहेत. अशा ठिकाणी संबंधित विभागाकडून म्हणाव्या तशा उपाययोजना केल्या गेल्या नसल्याने या रस्त्यावर अपघाताचे प्रमाण वाढले आहे. किरकोळ दुखापतीपासून ते मृत्यूपर्यंतच्या बऱ्याच घटना घडत असताना प्रशासन अजून कोणतीच भूमिका का घेत नाही? प्रशासन कमी पडत आहे का, की लोकप्रतिनिधींच्याकडून योग्य पाठपुरावा होत नाही, अशी चर्चा देखील ऐकवास मिळत आहे. वेंगुर्ल्यापासून ते कर्नाटक राज्याच्या सीमेवर असणाऱ्या शिवणीपर्यंत महाराष्ट्र सरकारच्या सार्वजनिक बांधकाम खात्याकडून वरचेवर देखभाल केली जाते, पण ही तात्पुरती उपाययोजना अपुरी पडते. त्यामुळे हा रस्ता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे हस्तांतरित करणे गरजेचे आहे. एकंदरीत पाहता प्रत्येक निवडणुकीच्या वेळी प्रचाराचा मुद्दा घेऊन जनतेला आश्वासने द्यायची आणि एकदा निवडणूक झाली की आश्वासने विसरून जायची, असेच काही गेली वर्षे या वेंगुर्ला बेळगाव रस्त्याच्या बाबतीत घडत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा हा चर्चेचा विषय होता. 4 जूनला निकाल झाल्यानंतर निवडून येणारे खासदार या रस्त्याच्या प्रश्नाकडे लक्ष देणार का, असा सवाल या मार्गावरील वाहनधारकांच्याकडून व नागरिकांच्याकडून केला जात आहे.